हाय हॅलो, हर हर महादेव सगळ्यांना. तर आज आम उत्तर प्रदेशमध्ये तिसरा सोमवार आहे आणि आम्ही सगळे आता शंकराच्या मंदिरला चाललेलो आहे. तिथं मटके महादेव असं म्हणतात, तर मला माहिती नाही, तर पण तिकडे जाणार आहोत की भूतेश्वरला जाणार आहोत. पण चला आपण जिथंही जाणार
जय गोपाल कृष्ण करूं आरती तेरी, जय सियापति।
तर बघा इथं मी पूजा करून आणि यश आता कावड घेऊन येत आहे सकाळी खाली. तर मी चार वाजता कावडीची पूजा करायला जात आहे. बघा पूजा करून झालेली आहे माझी आणि आता यश आणि त्याचे दोस्त सगळे घेऊ गेलेले होते. परत हा टाईम आहे माझा व्हिडिओ घ्यायचा तीन वाजताचा, तीन वाजताचा घेतलेला आहे. तरीही ते चालत होते, खूप लांब होते आणि चाळीस किलोमीटर अशी अंतरावर नदी होती. तिथून ते जल घेऊन येत होते सगळे. हर हर भोले, हर हर बम बम भोले, हर हर भोले, हर हर महादेव असे चिकारे लावत होते सगळे. बघा बघू शकता तुम्ही. तर मी इथं आवाज बंद केलेला आहे कारण साऊंड वाजत होता. आणि हा बघा माझा व्हाईट शर्टात लास्टला आहे ना, तो माझा मुलगा आहे, तो कावड घेऊन येत आहे, बघू शकता.
दिख गए तुम, दिख गए हमें। यार भले की जय। बहुत है यार।
बम
राम राम।
पानी पीने का लो पानी।
चलो चल रहे हैं अभी हम। तुम बहुत पीछे रह गए यार,
वरना कहाँ पर चलो जब पी ले।
बहुत पीछे पीछे रह गए यार तुम। और कौन कहाँ कौन कहाँ हो गया।
बहुत लेट हो गए। सबको दे दे, सबको दे दे।
तर इथं बघू शकता तुम्ही, इथं रेल्वे येणार आहे म्हणून फाटक पडलेला आहे. तर कोणतेही कावडिया परत म्हणजे फाटकचं रूल मोडून कोणीही मधून गेलेलं नाही आहे. तसे ते जाऊ शकत होते पण नाही गेलेले. सगळे इतका चाळीस किलोमीटरचा प्रवास करूनही ते तिथं थांबलेले आहेत. आणि प्रत्येकाची कावड खूप मोठी आणि खूप वजन होतं त्याचं, तरीही ते आपले कावड घेऊन उभा राहिलेत. आणि त्यानंतर बघा हे मंदिरमध्ये आलेत आणि मंदिरमध्ये ना म्युझिक होतं, डी जे होता, त्यामुळं बम बम भोलेचे जे जयकारे लागत होते. आणि तिथं डी जेमध्ये पण गाणी होती भोले शंकराचे. तर त्यामुळं मी आवाज.
आवाज म्यूट केलेला आहे आणि मी स्वतःही तुम्हाला सांगत आहे की बघा किती श्रद्धेने आणि किती विश्वासाने स्वतःवर विश्वास ठेवून हा प्रवास केला आहे कावड घेऊन. आणि खूप मोठी कावड इतक्या लांबून आणणं आणि मंदिरापर्यंत घेऊन येणं नाचत, तर त्यालाही किती म्हणजे हे लागतं बघा, किती आनंदी आहेत बघा सगळे. आणि थोडंसं मी मराठी बोलताना चुकत असेल तर प्लीज समजून घ्या. मी स्वतः ह हळूहळू प्रयत्न करेन आणि मी व्यवस्थित तुम्हाला सांगायचा आणि बोलायचा प्रयत्न करेन. प्लीज तरी मला आता समजून घ्या मला.
तर बघा, ही सगळ्यात मोठी कावड होती आणि ते सगळ्या छोट्या छोट्या होत्या, पण चालणं तितकंच होतं, चाळीस किलोमीटर, आणि तेवढ्या लांबून ते कावड आणण्यात आलेले होती. आणि हा बघा डी जे आहे समोर. डी जे समोर सगळी एका जागी होत आहेत. जितक्या कावडी मागं राहिल्या होत्या त्या सगळ्या एक जागी येत आहेत. त्यासाठी हे सगळे एक जागी थांबलेले होते, त्यामुळे ते सगळे कावडिया इथं थांबलेले आहेत, बघू शकता.
पाहता क्षणी हा एक क्षण समोर आला माझ्या. तर बघा, हा मुलगा इतका आक्रोश करून घेत होता आणि तो देवाला बोलत होता की मी माझी कावड तुमच्या हवाली करत आहे आणि सांभाळा तुमची कावड. कारण तो इतका आक्रोश आणि इतका भक्तीने तो देवाला म्हणत होता की मी तुमची कावड इथं घेऊन आलेलो आहे आणि ती तुम्ही स्वीकार करावी, माझ्याकडून सेवा करून घ्यावी. तर बघू शकता तो किती लीन आहे आणि किती भक्तीनं तो देवाला म्हणत आहे की मी तुमच्या दरवाजात उभा आहे, माझी सेवा स्वीकार करावी महादेवा. तर बघू शकता मंदिर आणि कावड अजूनही बाहेरच आहेत, सगळ्या कावडी बाहेर आहेत. त्या मुलाकडे बघून अक्षरशः माझ्या अंगावरती काटे आले. हा व्हिडिओ मी उत्तर प्रदेशमधून दाखवत आहे तुम्हाला सगळ्यांना. हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरंच माझं काही मराठीमध्ये बोलताना चुकलं असेल तर प्लीज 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 समजून घ्या. बाय.